श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार. लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी 1990ला केलेल्या कामाची आठवण येते, असं काम आमदार निलेश राणे करत असल्याचं माजी आमदार राजन तेली यांनी म्हटलंय. ते मालवण येथील कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते.
आपण अतिशय चांगला विचार करून आपल्या या पक्षात प्रवेश केला. त्याचं कारण असं आहे की गेले 8-9 महिने मी पाहिले तर माझा आवडता विषय जो दत्ता सामंत, संजय पडते, संजीव सगळे बसलेले आहेत. रोज लोकांमध्ये राहायचं, रोज खाली लोकांचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी, वीज हे प्रश्न होतच राहतील, पण त्याचबरोबर अनेक आहेत, जसं अनिल गांधी करतात, हे जे प्रश्न आहेत, कोणाचं कलेक्टरकडे काम आहे, कोणाचं सीओकडे काम आहे, कोणाचं पंचायत समिती सभापतीकडे काम आहे, कोणाचं बीडीओकडे काम आहे. त्यामुळे ही सगळी कामं लोकांच्या जिव्हाळ्याची असतात, लोकांचे रोजचे जिव्हाळ्याचे प्रश्न असतात आणि ते सोडवले गेले पाहिजे. आज विकास कामांच्या बाबतीत सांगितलं तर 1990 मध्ये अशीच परिस्थिती होती. आमचे पालक माझ्या या ठिकाणी बसले होते, त्यांच्या घरी बसलो, त्यांनी सांगितलं की ते आमच्या विरोधात म्हणून होते, पण त्यांचं गावात वर्चस्व होतं. पालक मंडळी सगळीच इथली प्रमुख मंडळी आहे, पण 100-200 मीटरचं काम त्यांनी दिल्यानंतर सुद्धा गावातली मंडळी वेशीवर आणायला यायची, वेशीवर ढोल ताशे त्यावेळी देवळातले सगळे यायचे, मानकरी यायचे आणि गावात त्यावेळी पक्षविरहित स्वागत व्हायचं, परत उद्घाटनाला लोक बोलवायचे. पण आज लोकांची अपेक्षा वाढल्या. आम्ही फक्त ते महत्वाचे रस्ते ते बघायचो. त्या आमदाराला फंड फक्त 2 कोटी होता, आज आमदाराचा फंड 5 कोटी झाला. पण जो आमदार सभागृहात आपलं कामकाज दाखवतो, ज्या आमदाराचं आपल्या नेत्याकडे वजन आहे, तो नेता काही करू शकतो. त्यातले नेते निलेश राणे त्यातले. तर मी सभागृहातलं काम जवळून बघितलं, माझी आवड आहे. मी सभागृहातल्या वरच्या गॅलरीत बसून त्या ठिकाणी बघत असतो. पण जे महत्वाचे मुद्दे जे मगाशी आमच्या वर्धमने या ठिकाणी मांडली, ती गोष्ट खरी आहे. तिथला ऊर्जाचा प्रश्न असू दे, तिथला रस्त्याचा प्रश्न असू दे, तिथले किल्ल्यांचे प्रश्न असू दे, हे सगळे प्रश्न सभागृहामध्ये एवढ्या पोटतिडकीने पोटतिडकीने मांडून भांडून आपल्याकडे पैसे आणणार, वेळ पडले तर विरोधात बोलणार, असं नेतृत्व आपल्या ह्या विभागाचं आहे. सगळ्यांना तुम्हाला अभिमान वाटावा अशा प्रकारचं आहे. आणि म्हणूनच आज राणे साहेबांच्या माध्यमातून उद्या जे पुढचं सगळं राज्य आपल्या ठिकाणी पुढे आपल्याला काम करायचं सगळ्यांना, ते काम निलेश राणे या ठिकाणी करू शकतो. आणि म्हणून सभागृहात जे त्यांचं कामकाज आहे, मी ज्या एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो त्यावेळी बघितलं की निलेश राणेंनी आपल्या कामाने वेगळा प्रभाव निर्माण केला. आणि म्हणून आता वेगळे पैसे आपल्याकडे आले, 25-15 मधून येतात, पर्यटनातून येतात, आमदार फंड मिळतो, जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे मिळतात, या वेगळ्या माध्यमातून पैसे या ठिकाणी मिळतात. पण आज हे सगळे मिळत असताना आपल्या कार्यकर्त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय की वरच्या नेत्यांना आपल्या नेत्याचं जर समजा वजन वाढायचं असेल तर खालची जिल्हा परिषद, खालची पंचायत समिती, खालची ग्रामपंचायत, खालची नगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, ह्या ज्यावेळी का गावची सोसायटी, हे सगळं जे त्या पक्षाच्या नेतृत्वाकडे आमदाराकडे जे येतील त्यावेळी त्यांचं पक्षातलं वजन अजून या ठिकाणी वाढेल. नाही नाही बाबा, मी निलेश राणेंना आम्ही तिकीट दिली, पण निलेश राणेंनी जे काम केलं ते खूप म्हणजे सगळ्या थरातलं काम त्या ठिकाणी केलं. अशा प्रकारचं वजन जर वाढायचं असेल आणि आपल्या गावाचा विकास व्हायचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी तो विचार या ठिकाणी केला पाहिजे. आणि तशा प्रकारचं काम जर आपण सगळ्यांनी मिळून करूया, एकट्याचं काम नाही. उद्या नुसते दत्ता सामंत येतात, दत्ता सामंत दत्ता सामंतांनी इथे दिलेलं काम परत तुमचं सगळ्यांचं लोकल लोकांचं काम आहे, इथल्या तालुका अध्यक्षांचं काम आहे, इथल्या विभाग प्रमुखांचं काम आहे, इथल्या सरपंचांचं काम आहे. हे काम पुढे आपण या ठिकाणी नेलं पाहिजे. आणि संघटना या ठिकाणी आता बघा निवडणुकीची वाऱ्या सुरू झाली, उद्या 13 तारखेला जिल्हा परिषदेचं आरक्षण पडेल, उद्या पंचायत समितीचे आरक्षण पडेल, आता नगरपालिकेचे आरक्षण पडेल. या सगळ्यामध्ये आपला बघा युती होईल ना होईल, आपल्या ते काम तुमचं आणि आमचं नाही की ते नाव आम्ही व्यासपीठावरचे करून बोलू शकत नाही, ते वरच्या नेत्यांचं काम आहे. त्या आदरणीय त्या ठिकाणी वरचे नेते निर्णय घेतील, पण तो निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाशी ठाम राहून ही जिल्हा परिषद आपली यायला पाहिजे, ही पंचायत समिती आपली यायला पाहिजे, ही नगरपालिका आपली यायला पाहिजे, ही सोसायटी आपली यायला पाहिजे, ही ग्रामपंचायत या ठिकाणी आपली यायला पाहिजे. अशा प्रकारचं काम आपल्याला या ठिकाणी पुढे करायचं आहे. निलेश राणे आहेत, दत्ता सामंत आहेत, संजय आगरे आहेत, हे सगळी मंडळी असतील, पण त्याचबरोबर तुम्हाला लागणारी जेवढी मदत, माझ्याकडे रात्री 12 वाजता फोन करा, 1 वाजता फोन करा, 2 वाजता फोन करा, मधले 6 महिने मी आरामात काढले, त्यामुळे आराम खूप झालेला आहे, खूप आराम केला. म्हणजे कधी फॅमिलीला एवढं मला वाटत नाही की 40 वर्ष एवढा कधी वेळ दिला असेल असं. तर मला लोकांमध्ये राहून लोकांचे तुमचे जे प्रश्न आहेत तर आमच्यासारखा जो कार्यकर्ता असेल गप्प बसू शकत नाही. आणि म्हणून मगाशी तो रोजगाराचा विषय काढला, आज जो तुम्हाला तारकर्ली, देवबाग, वायरी, मालवण तालुक्याचं चित्र बदललं आहे, कदाचित बऱ्याच लोकांना माहिती नसेल, याचे पूर्णपणे सूत्रधार आदरणीय खासदार नारायणराव राणे साहेब आहेत. आणि आपल्याला मान्य करावं लागेल. दत्ता सामान्य काळात आठवत असेल की तारकर्लीला गाडी थांबायची आणि तारकर्लीवरनं देवबागला जाताना चालत जायचे लोक. बरेच पत्रकार मित्र त्यांना कदाचित कोणाला आठवत असेल, एक तिरपळणीचं झाड होतं आणि त्या झाडासाठी साहेबांनी त्यावेळी जो संबंधित माणूस होता त्यावेळी त्याला 10,000 रुपये दिले आणि तो रस्ता श्रमदानाने शिवसेनेने केला पहिला तो रस्ता. ते गाव देवबाग उठणार होतं, नोटीस आली देवबागच्या लोकांना, कुमार मांडवमध्ये सगळं गाव तिकडे प्रस्थापित होणार होतं, पण गावातल्या लोकांना ते गाव सोडायचं नव्हतं. राणेसाहेब नव्याने आमदार झाले होते, त्यांनी सांगितलं तुम्ही काळजी करू नका, तुमच्याबरोबर मी आहे. म्हणजे आमदाराची ताकद पण काय असते ते बघा की तो बंधारा कोणी घ्यायला तयार नव्हता, त्याचं कारण ते बसत नव्हतं. जवळपास एवढे दगड आपल्याकडे कुठे खाली नाही, जवळपास दगड तिकडे मिळत नव्हते. तर तीनदा रिजेक्ट झालेलं काम त्यावेळीच्या आमदाराने आपलं वजन वापरून त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की तुला सगळी मदत मिळेल, तुला बाहेरून सगळी ताकद जेवढी मिळेल तेवढं वाढून मिळेल. ते काम त्याला वाढून मिळालं. सखाराम चव्हाण नावाचे वैभववाडीचे कॉन्ट्रॅक्टर होते, ते कॉन्ट्रॅक्टर असे संबंध ठेवण्यासाठी नाही, पण गाव राहायला पाहिजे, गावातली जनता तिकडे राहिली पाहिजे, एवढं आपुलकीचं काम त्यांनी त्यावेळी त्या त्या देवबागमध्ये केलं. आणि म्हणून जे पर्यटन आज वाढलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.